वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अलंकापुरी ज्ञानभूमी प्रकल्पाचे भूमिपूजन, ध्वजपूजन नितीन गडकरी यांच्या हस्ते. ज्ञानेश्वर मंदिरात दर्शन, संतांच्या पालखी महामार्गाची उर्वरित विकास कामे सोहळ्यापूर्वी होणार. आळंदी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचे उर्वरित विकास कामे येत्या पालखी सोहळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे सूचनादेश देण्यात आले असल्याचे वाहतूक महामार्ग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे विकसित होणाऱ्या वारकरी केंद्रित ज्ञानभूमी या बहुउद्देशीय प्रकल्पाच्या पहिल्या फेजचे भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अध्यापक शांतिब्रह्म मारुती महाराज कुरेकर होते. ज्ञानभूमी प्रकल्पाचे भूमिपूजन तसेच भव्य भागवत ध्वजपूजन नितीन गडकरी यांच्या हस्ते उत्साहात झाले. आळंदी श्री क्षेत्रोपाध्ये ब्रह्मवृंदनी यावेळी वेदमंत्र जयघोष झाला. भूमिपूजन सोहळ्यास वारकरी शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अध्यापक माजी अध्यक्ष शांतिब्रह्म हरिभक्तीपरायण मारुती बाबा कुरेकर, हरिभक्तीपरायण नारायण महाराज जाधव, आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार महेश लांडगे, प्रमुख विश्वस्त योगेश देसाई. ते म्हणाले, इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पासाठी मदत करावी, पालखी मार्गाचे उर्वरित कामे मार्गी लावावीत, हरित वारी सोहळा व्हावा यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी दिले. देवस्थानची सुमारे चारशे पन्नास एकरवर असलेल्या जमिनीवर वन विभागाकडून सामाजिक वनीकरण शेरा असल्याने वीस टक्के बांधकाम क्षेत्र मिळणार आहे. ते वाढीव क्षेत्र मिळावे यासाठी पाठपुरावा व्हावा अशी अशी मागणी उमाप यांनी आपले मनोगतातून व्यक्त केली. यावेळी त्यांनी देवस्थानच्या उपक्रमाची माहिती दिली. विश्वस्त निरंजनाची योगी यांनी प्रकल्पाची माहिती देण्यात आली असून त्यावर विस्तृत चर्चा करून गडकरी यांनी केलेल्या सूचना विचारात घेतल्या जाणार असल्याचे सांगितले. अवधूत गांधी, ज्ञानेश्वर मेश्राम, कार्तिकी गायकवाड यांनी कार्यक्रमात अभंग रचना सादर करून भाविकांची दाद मिळवली. कार्तिकीचे पसायदान गायनाने ज्ञानभूमी प्रकल्पाच्या पहिल्या फेजचे भूमिपूजन सोहळ्याची सांगता झाली. तत्पूर्वी गडकरी यांनी माऊली मंदिरात जाऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थानतर्फे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक डी डी भोसले पाटील यांनी पुणे आळंदी रस्ता साठ मीटर व्हावा यासाठी मागणीचे निवेदन त्यांनी दिल्याचे सांगितले.
व्यापारी तरुण मंडळाच्या वतीने माऊली ग्रुपतर्फे अध्यक्ष माऊली गुळंजकर यांनी स्वागत केले. यावेळी देवस्थानतर्फे विकसित होणाऱ्या प्रकल्पावर आधारित ध्वनिचित्रफितीचे सादरीकरण करण्यात आले.
अध्यक्षीय मनोगतात मारुती महाराज कुरेकर यांनी प्रकल्प लवकर पूर्ण व्हावा असे सांगत प्रकल्पाचे भूमिपूजन निमित्त आशीर्वाद दिले. सूत्रसंचालन विश्वस्त भावार्थ देखणे यांनी केले. प्रास्ताविक विश्वस्त ॲड. राजेंद्र उमाप यांनी केले. आभार विश्वस्त ॲड. विकास ढगे यांनी ढगे पाटील यांनी मानले.
ब्राह्मणो सकलकार्यं निर्विघ्नं कुरु. वरुणाय नमः सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहु.